छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावर्षी पावसाच्या उघडझापडीमुळे मोठ्या प्रमाणात पोषक वातावरण हुमणी अळीसाठी निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले असून सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला अशा अनेक प्रकारच्या पिकांमध्ये हुमणी अळीमुळे शेतीचे पीक उद्ध्वस्त झालेले असून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून देखील यावर्षी शेताची पेरणी केली व यावर्षी असलेल्या महागाईमुळे शेती परवडेनाशी झाली असून व पीक विमाला सुद्धा यावर्षी प्रीमियम भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे लोकांनी पीक विमासुद्धा काढला नाही आणि ती हुमणी अळीची आपत्ती शेतकऱ्यांवर आली असून सोबतच खोडकिडासुद्धा ला आलेला आहे. तरी संबंधित कृषी विभागाकडून व तलाठी यांच्या संयुक्त पाहणी करून पंचनामा करण्यासाठी आदेश देण्यात यावे व शेतकऱ्यांच्या शेतीचे झालेले नुकसानानुसार त्यांना विशेष बाब म्हणून यावर्षी सर्वेक्षण व पंचनामे करून त्यांना झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मदत म्हणून देण्यात यावी असे तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाच्या वतीनं तिवसा तहसीलदार श्री आशिष नागरे, महसूल नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे तिवसा तालुका कार्यकर्ते व शेतकरी यावेळी डॉक्टर सुभाष तवर, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सेल, हेमंत बोबडे अध्यक्ष तिवसा तालुका ग्रामीण, अजय सुरटकर शहर अध्यक्ष, विलास वावरे सेल अध्यक्ष, मंगेश पोल्हाड तालुका अध्यक्ष, आकाश लांजेवार कामगार तालुका अध्यक्ष, सतीश वानखेडे तालुका अध्यक्ष, पुरुषोत्तम दाते तालुका कार्याध्यक्ष, अनिल कळव तालुका सचिव, प्रशांत पांडे सदस्य, सुनील बोके, दशरथ बडकवैक, दिलीप गोहत्रे आदी शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हुमणी अळीमुळं जे नुकसान झालं आहे तालुक्यात, तर पंधरा वीस दिवसापासून हुमणी अळीचा प्रकोप हा तिवसा तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पावसाचा यावर्षी कमी जास्त पाऊस असल्यामुळं या उघडझापीच्या वातावरणामुळं पोषक वातावरण हुमणी अळीला निर्माण झालं आणि त्यातून जे सोयाबीन, पराठी आणि भाजीपालासारखे जे पिकं आहे, तूर आहे, हे सर्व पिकांच्या मुळी खा त्या अळीनं खाल्ल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होऊन राहिले आणि पीक पूर्णतः वाळून राहिलेलं आहे आणि पिकाची वाढ थांबलेली आहे. आतापर्यंत पंच्याहत्तर टक्के नुकसान खूप साऱ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पंचवीस टक्के सुरुवात झाली, आता पंच्याहत्तर टक्केवर पड पोहोचलं आणि आता शंभर टक्के नुकसान ते शेतकऱ्यांचं होणार आहे. तर तर त्यासाठी हे जवळपास पंधरा वीस दिवस झाले बातम्या पेपरला येऊन राहिल्या, पण प्रशासनाकडून कोणतीच हालचाल झाली नाही आणि कोणतेही तलाठी किंवा कृषी विभागाला कोणतेही आदेश देण्यात आले नाही की सर्वेक्षण केले पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे.
उपचार झाले नाही.
तर त्याची मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलं की जे शेतीचे नुकसान झालेले आहे हुमणी अळीमुळं, या नुकसानीचं पंचनामा करण्यात यावं आणि नुकसान भरपाईसाठी शासनाला कळविण्यात यावं, ही मागणी आमची माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत आज या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन त्यांना ही मागणी केलेली आहे.
नाही, हे मी दाखवा लागतो, हे महत्त्वाचं.
आणि संबंधित विभाग, कृषी विभाग व तलाठी यांना संयुक्त पंचनामा करण्याचे आदेश देण्यात यावे आणि या पंचनाम्याच्या प्रती शेतकऱ्यांना सुद्धा देण्यात याव्या अशी या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना मागणी केली. आणि हे सोयाबीन पहा, हे सोयाबीन आणि पराठी आणि तूर, भाजीपाला हे सर्व पिकं अशा रीतीनं पूर्ण खतम झालेले आहे आणि याचा हे तात्काळ पंचनामा करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत सरकारनं जाहीर करावी अशी मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व कृषी मंत्री, पालकमंत्री अमरावती जिल्हा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व आपल्या या संबंधित सर्व सरकारला या निवेदन दे देतो की आम्ही हे शेतकरी जर वाचवायचे असेल तर शेतकऱ्यांना यावर्षी हे या हुमणी अळीमुळं झालेल्या नुकसानाचं तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत जाहीर करण्यात यावी ही अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो. हे शेतकरी आहेत, यांचंसुद्धा शे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्यांचंसुद्धा दोन मिनटं ऐकून घ्या.
मी शेतकरी दिलीप गोत्रे तिवसा. त्याची कंप्लेंट केली मी फल उद्यानमध्ये, तर तिथं गेलो तर तो साहेब म्हणते पहिले तुम्ही अर्ज करा म्हणते. मी म्हटलं ठीक आहे गड्या. मग नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही अर्ज केला. अर्ज केल्यावर ते ना लगेच आमचा अर्ज हे केला, पाहणी करायसाठी सुद्धा आले ते शेतामध्ये.
किती एकर शेती आहे, किती नुकसान झालं,
माझ्याकडे तीन एकर शेत आहे, पूर्ण तर पूर्ण असं झालं आहे पूर्ण. त्यांनी पण कबूल केलं का हे तुमचं नुकसान शंभर टक्के झालेलं आहे. पण त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही काय करावं गेले. अरे तुम्ही काय करा म्हणजे मग तुम्ही काही करत नाही, मग आमच्या हाती आहे काय ते? तुम्ही सरकारचे माणसं आहे, तुमच्या हाती सारे पावर आहे. नुसतं पगार घ्यायला एक तारखेला तुम्ही तयार होता का? बाकी काम कधी करणार तुम्ही शेतकऱ्याचे? नाही शेतकऱ्याला व्हॉट्सअपमध्ये माहिती भेटत नाही, काही सांगत कोणतं रोगराई येऊन राहिली ते अगोदर शेतकऱ्याला कळवायला पाहिजे, नंतर शेतकरी सावधान राहते. पण ते असे कोणते कामं करत नाही, नुसते दौरे दौरे दौरे. हे दौरे तरी काय जे करते काही समजत नाही, कोणाच्या शेतामध्ये जाते काय करते याच्याकडे काही प्रशासनाचं लक्ष नाही आहे.
बोगस बियाणं आलं ह्या वर्षी.
हे असे सडले बियाणं वापरते, एवढ्याले पैसे गेले. हा शेतकरी दोन एकर शेत आहे, पूर्णपणे नुकसान झालं या माणसाचं. याचं तर ऐकून घ्या, सांग रे बा काय आहे तर.
पूर्ण माझ्या शेतात दोन एकर सोयाबीन हुमणी अळीनं पूर्ण खाल्ला आहे, पूर्ण नष्ट झाला आहे. मला काल साहेब आले ते मेकले साहेब, त्यांनी सांगितलं की तुमचं शंभर टक्के नुकसान झालं आहे, तर त्याच्याकरता मी काहीच नाही करू शकत. जे झालं आहे ते आता तुम्ही वर पु पुढं प्रयत्न करा.
नुकसान भरपाई देण्यात यावी.
हो, नुकसान भरपाई द्यावी. विमा विम्याचे मी विम्याचे कागद भरले आहे.
माझ्या परत पावती आहे.
आता मागच्या वर्षी कसं होतं, विमा काढल्यावर कंप्लेंट करायचा अधिकार होता.
आता नाही आहे.
यावर्षी पण त्यांचे पुढे हिसकावून टाकलं आपल्याकडून. ज्यावेळेस आम्ही शेतीमध्ये कंप्लेंट करायला गेलो तो शेतवाला सांगते यांना कंप्लेंटचं काही काम नाही म्हणते. मग एक एका शेतकऱ्या म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हजारो शेतकरी बरबाद झाले पाहिजे, तेव्हा मग आपण पाहणी करू, नंतर काय आहे ते ठरवू.
ते अधिकारीच करते.
असं थोडी जमणार आहे तुमचं. पण ज्याचं नुकसान झालं त्याला पहिले त्याची पाहणी करा, निश्चित त्याला काय आहे त्याला मदत करा, संपला विषय, बाकी काही गरज नाही आहे. ज्याचं चांगलं आहे त्याला नका देऊ ना, पण ज्याचं दुखून राहील त्याला गोळ्या द्या तुम्ही. असं हे हे काही कामाच्या गोष्टी नाही, हे काही मला तर काही चांगलं वाटत नाही कडे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.